मित्र हो नमस्कार. आपल्या अवतीभोवती नेहमीच संवेदनशील विषय आपण पाहत असतो, ब टी व्हीवर बघत असतो किंवा आपल्या अवतीभोवती अशा गोष्टी घडत राहतात. त्यामुळे आपल्यात जर कधी संवेदनशील मन असेल तर नेहमी पाझरतं, आपल्याला आपल्या डोळ्यातून त्या संवेदनशील गोष्टी बघून रडू येतं, हस अश्रू वाहतात. मित्र, अशा गोष्टीवर आपण खूप वेळा आतल्या आत रिॲक्ट होतो, कारण सध्याची सामाजिक परिस्थिती किंवा कौटुंबिक परिस्थिती पाहिली तर अशा गोष्टींवर उघड उघडपणे रिॲक्ट होण्याएवढी आपल्याकडे वेळ नाही म्हणा किंवा आपल्याकडे आपल्याकडे तेवढी कुवत नाही म्हणा, तर आपण अशा गोष्टींवर सरळ सरळ रिॲक्ट होत नाही, पण आपल्या मनाला त्या गोष्टी स्पर्शून जातात, आपल्या मनाला त्या गोष्टी वाईट वाटून जातात. मित्र, अशाच एका विषयावर आज मी हा व्हिडिओ बनवतो आहे. दोन चार दिवसापूर्वी मी असाच घराच्या खाली आलो होतो माझ्या बाळाला घेऊन. माझं छोटं बाळ आहे दीड वर्षाचं, त्याला घेऊन मी घराच्या खाली आलो होतो फिरायला असं. तर तिथेच घराचं एका छोट्या एका बंगल्याचं म्हणजे घराच्या रो हाऊस जे असतात त्याचं बांधकाम सुरू होतं. तिथे काही मजूर काम करीत होते. त्यांची छोटी छोटी तीन चार मुलं होती अशी, असे दोन दोन तीन तीन वर्षाची वगैरे असतील. त्या मुलांना एक डिश दिली होती आणि त्याच्यात आठ ते दहा दहा बारा असे दाणे असतील शेंगदाण्याचे. दोघं चौघं एक होते असतील बहीण भाऊ अशी मिळून. ती बहीण त्याच्यातली होती बिचारी, ते म्हणजे असे सगळ्यांचेच कपडे असे जुने होते, फाटलेले होते असे. आणि ती बहीण बिचारी आपल्या भावांना म्हणते, हे घे रे तुला, हे घे रे तुला, ती तिच्या भाषेत असे बोलते. त्यात आठ ते दहा दहा ते बारा दाण्यांमध्ये ती मुलं एवढी सुखी होती आणि ती एवढी समाधानी होती. मला खरोखर खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचा. आणि मी त्यावेळी ठरवलं, आता या गोष्टीला खूप दिवस आले, मी तुम्हाला दोन तीन दिवस आले म्हटलं तरी जवळपास दहा पंधरा दिवस झाले असतील. माझ्याकडून ते हळूहळू हळूहळू लांबत गेलं. आणि गंमत अशी होते की एखादी गोष्ट लांबत गेली की ते जेवढं आपण पोट तिडकीनं सांगतो की जेव्हा जेवढं आपण प्रोग्रेसिव्हली मांडतो तेवढं आपल्याला ते मांडता येत नाही नंतर. त्यामुळे मी आज तो व्हिडिओ निवांतपणे बनवायला घेतला. तर मला त्या दिवशी असं वाईट वाटलं. मी त्यावेळी देवाला देवाकडे प्रार्थना केली की देवा, मला एवढा श्रीमंत अजिबात बनवू नकोस की मी जमिनीवर नाही राहणार तर असं हवेतल्या हवेत उडत राहीन, मला माणसात माणसातला माणूस दिसणार नाही, मी माणसाला ओळखणार नाही माझ्या माणसांना, इतका मला श्रीमंत बनवू नकोस. पण मला इतका श्रीमंत जरूर बनव की मला जर अशी लहान मुलं कुठे दिसली की मी त्यांच्या हातात दोन चारशे रुपये तरी टेकेन आणि त्यांचं आयुष्य तर मी पूर्ण फुलफिल करू शकत नाही, पण त्यांचा दोन चार दिवसाचा आनंद का असेना मी त्यांचा आनंद तो हा करेन, एवढा आनंद आभाळा एवढा करेन, त्यांना एवढा आनंद झाला पाहिजे की त्यांचा आनंद कोणालाही असा एक हा होणार नाही, एवढा आनंद त्यांना झाला पाहिजे, अशी मी देवाकडे त्या क्षणी प्रार्थना केली. आणि तुमच्या भरोशावर मला एक मला नेहमी वाटतं की यूट्यूबवरनी जर मला असं इन्कम दिलं तर मी या लहान मुलांसाठी काहीतरी करावं. कारण मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आपण मोठे लोकं झालो, मी मोठ्यांसाठी काही करावं असं मला फार आधी वाटत नाही. सध्या मला लहान मुलंच माझ्यासमोर आहेत, कारण माझा एक मुलगा लहान आहे. मी जेव्हा अशा लहान मुलां मुलांच्या निरागसतेकडे पाहतो ना, तेव्हा मला असं नेहमी वाटतं की आपल्या काळात, म्हणजे आम्ही ज्यावेळी लहान होतो त्या काळात खूप गरिबी होती. आपण खूप गरिबीचे चटके सहन केले. तुम्हीसुद्धा हे व्हिडिओ ऐकणारे पाहणारे लोकं जे असतील त्यांनीसुद्धा हे गरिबीचे चटके खूप सहन केले असतील. तर आपल्या वेळचा तो काळ वेगळा होता, आपण त्या काळात ते सहन केलं. पण आताच्या मुलांना तुम्हाला माहिती असतील कित्येक प्रकारचे आजार असतात. आता तुम्ही सिकल सेल नावाचा आजार पाहिला असेल, त्याच्यामध्ये तर खूप गंभीर मुलं होतात आणि ते जगूसुद्धा शकत नाहीत. कुपोषणासारखी मोठी समस्या आहे व्यवस्थित आहार न मिळाल्यामुळे. काही जणांना घालायला कपडे नाही मित्र हो. एकीकडे टोलेजंग इमारतीत राहणारी मुलं ही मस्त ए सीमध्ये व्हिडिओ गेम खेळत असतात, हे एकीकडचं दृश्य, तर दुसरीकडे मुलांना खाया पियाला अन्न मिळत नाही, व्यवस्थित कपडे घालायला मिळत नाही, म्हणजे त्यांच्या ज्या गरजा आहेत अन्न वस्त्र निवारा ह्याही गरजा पुरेशा त्यांच्यासमोर नाहीत. अशी जेव्हा मुलं मी पाहतो तेव्हा खरंच मला लाज वाटते की आपण या देशाचे नागरिक म्हणून आपण त्यांच्यासाठी काय करतो. तर मित्र हो, मी माझ्यासाठी तर प्रार्थना केलीच, पण मला असं वाटतं की दे देवानं प्रत्येकाला आर्थिकदृष्ट्या एवढं तर नक्की श्रीमंत बनावं की ते बनवावं की त्याच्या दृष्टीनं त्याची गरजा भागवून तो अशा मुलांसाठी काहीतरी करू शकेल. आणि दुसरी गोष्ट की त्याला चांगलं असं मनसुद्धा द्यावं की त्याच्याकडे जे आहे त्याच्यात तर थोडं त्यांना ह्या मुलांसाठी काहीतरी द्यावं असं. ही गोष्ट बनव ह्या व्हिडिओ बनवण्याचं आणखी एक कारण म्हणजे परवाच एक गुगल क्रोमला मी काहीतरी बघत होतो, त्यावेळी एक अशी ॲडव्हर्टाईज आली, तुम्हीही पाहिली असाल ती ॲडव्हर्टाईज एका छोट्या मुलाची होती. त्या मुलाची आई, म्हणजे तो जवळपास अडीच दोन अडीच वर्षाचा मुलगा होता, डोक्याला पूर्ण टक्कल पडलेला, त्याच्या नाकामध्ये नळकांडी घातलेली. मला वाटतं ती किट्टो की काहीतरी अशी वेबसाईटची ॲड होती, आता मला ते नाव वेबसाईटचं आठवत नाही. ज्या वेबसाईटवर अशा खूप जे गरीब लोकं आहेत किंवा म्हणण्यापेक्षा ते खूप आजारी मुलं आहेत त्यांच्या मदतीसाठी त्यांनी त्यांच्या ॲडव्हर्टाईज ती टाकलेल्या असतात किंवा त्यांच्या कहाण्या टाकलेल्या असतात, मग आपण त्यांना मदत करू शकतो. तर अशी ती ॲडव्हर्टाईज आली होती, तुम्ही कदाचित पाहिला असेल ज्यांच्याकडे लॅपटॉप असेल त्याने वगैरे. तर त्या मुलांच्या नाकामध्ये अशी नळकांडी कोंबली आणि खाली अशी ती माता तिच्या भाषेत सांगते जे की माझा दोन वर्षाचा मुलगा आहे आणि त्याला कॅन्सर की कॅन्सरच मला वाटतं झालेला आहे आणि त्याची चौथी स्टेज सध्या सुरू आहे. त्याला व्यवस्थित बसता येत नाही आणि तो मुलगा बिचारा असा एका ठिकाणी किरकोळ रडतो आहे, असा खूप रडत नाही आहे. त्याचे त्याची ट्रीटमेंट सुरू आहे, त्याचा आठ लाख रुपये खर्च आहे आणि आम्ही सर्व आत्तापर्यंत त्याचे त्याच्यावर उपचार झालो आहे, तर त्याच्यात सर्वस्व आम्ही गमावलेलं. आमच्याकडे सध्या त्याच्यावर खर्च करण्यासाठी काहीच नाही आहे, तर कृपया मला मदत करा. मित्रांनो, त्या मुलाचा तुम्ही जर कधी चेहरा पाहिला, त्याची निरागसता पाहिली, तर मला त्या मुलाकडे बघून आश्चर्य वाटतं की एवढी ट्रीटमेंट तो घेतोय आणि तो स्वतःसुद्धा एवढा समाधानी आहे आयुष्याकडून की आपण त्याच्यापुढे काहीच नाही हो, आपण त्याच्यापुढे काहीच नाही. मित्रांनो, ती ॲडव्हर्टाईज बघितल्यावर हैवानातला हैवान माणूससुद्धा हैवानातला हैवानसुद्धा माणूस बनेल अशी मला आशा आहे. कारण या गोष्टीवर मला असं नेहमी वाटतं की मी कुठला प्लॅटफॉर्म तुम्हाला देणार नाही, पण मित्रांनो, तुमच्या अवतीभोवती जेव्हा अशी मुलं सापडतात, मी तुम्हाला या चॅनलद्वारे असं एक आव्हान करीत राहीन, करतोय की तुम्ही खरोखरच अशा मुलांसाठी काहीतरी करा, त्या मुलांना त्यांचं बालपण मिळू दे. आपण बालपणात गरीब होतो हे खरं होतं, पण आपण खेळामध्ये क कुठे कमी नाही पडलो. जे काय खेळायला असेल ते ते साहित्य घेऊन आपण खेळलो, मनसोक्त खेळलो. पण आजच्या मुलांसमोर खेळण्याचा ना हा विषयच नाही, त्यांना जगण्याचासुद्धा त्यांच्यासमोर विषय आहे. जे लहानपणी आता तुम्ही बघताय शालेय आरोग्य तपासणी होते, तर त्याच्यात खूप लोकां मुलांच्या हृदयालासुद्धा होल पडलेले आहेत. मित्र हो, ज्यांचं वय खेळण्या बागडण्याचं आहे त्यांना चक्कर येतात दुसऱ्या चौथ्या वर्षातच जरा खेळले की, म्हणजे ते किती कमकुवत आहेत हे तुम्हाला कळतं. मित्र हो, अशा मुलांसाठी आपण काही ना काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं. आपण आपल्या मुलाला सगळं सगळ्या सुखसोयी देतो. मी असं म्हणत नाही की तुमच्या मुलाला अपुरं ठेवा आणि दुसऱ्याला द्या, पण आपल्या मुलाला दहा रुपये दिले तर दुसऱ्याच्या मुलाला एक रुपया तरी द्या. मित्र, तो एक रुपयासुद्धा आनंदानं स्वीकारेल आणि त्याच्या त्याला काहीच जेव्हा मिळत नाही ना तेव्हा त्याला तो एक रुपयासुद्धा खूप समाधान देऊन जातो. आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही जेव्हा पाहाल, तुम्ही काही पैसे दिल्यावर किंवा तुम्ही काहीतरी त्याला वस्तू दिल्यावर त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद पाहाल, तो आनंद बघून तुम्हालासुद्धा खूप तुम्हाला तुम्हीसुद्धा खूप मुलांचे आई वडील किंवा पालक असल्या तर तुम्हाला भास होईल. जसं सिंधुताई ह्या हजारो अनाथांच्या माय झाल्या. ही लोकं ही मुलं काही अनाथच नाही आहेत, पण त्यांचे आई वडील हे परिस्थितीनं बांधले गेलेले आहेत, परिस्थितीनं गांजलेले आहेत. जे त्यां त्यांच्या मुलांचे हाल ते समोर पाहत आहेत, पण ते काहीच करू शकत नाहीत, अशा आहेत मित्र. आणि आपल्या देशामध्ये अशा मुलांसाठी खूप स्कीम आहेत की ज्या गरीब मुलांसाठी काढलेल्या आहेत. पण कसं होतं माहिती आहे का, जो खरोखर गरीब आहे ना तो गरीबच राहतो.
त्यांच्या गरिबांच्या हाताला एकतर सुटेबल काम नसतं की जे त्या ज्याच्यातून त्यांना खूप पैसे मिळू शकतील आणि ते मुलांचं काहीतरी भविष्य निर्माण करू शकतील, एवढे पैसे त्यांना नाही मिळत नाहीत. ही पहिली गोष्ट. दुसऱ्या दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा गव्हर्नमेंट अशा गरिबांसाठी किंवा गरिबांच्या मुलांसाठी स्कीम काढतं तर पहिला श्रीमंत वर्ग जो असतो तो त्या स्कीमचा लाभ घेण्यासाठी धावतो, तो पहिला गरीब होतो तिथं. मग आमच्या घरी नेहमी असा विषय जेव्हा निघतो तेव्हा माझे बाबा त्यांच्या ग्रामीण भाषेत नेहमी म्हणतात की ही बोलावून आणलेली भीक आहे घरी श्रीमंत लोकांनी. म्हणजे घरात दोन दोन लोकं शिक्षक आहेत तर त्यांचं जर रेशन कार्ड पाहिलात तर केशरी आहे, केशरी कार्ड असल्यामुळे त्यांना धान्य पण मिळतं आणि त्यांना पाच लाखापर्यंतचे मोफतचे उपचार पण मिळतात. मला सांगा, ही ही बोलावून आणलेली भीक आहे, म्हणजे तुम्ही स्वतःहून भिकारी भिकारी श्रीमंताकडून भिकारीपणाकडे जाण्याची गोष्ट आहे असं मला वाटतं. तर मित्रांनो, कधीतरी श्रीमंतांनासुद्धा आपल्याला आपण ज्या गरिबांच्या स्कीमचा लाभ घेतो त्या योजनांचा आपण त्याग केला पाहिजे. आणि त्या गरिबांना एवढं त्याग करूनच तुमचं कर्तव्य संपत नाही, तर देशाचे एक जा जागरूक नागरिक म्हणून त्या गरिबांनाच कशा मिळतील याकडे तुम्ही कटाक्षाने लक्ष पुरवलं पाहिजे. अधिकाऱ्यांना सांगून तुम्ही अशा लोकांकडे एक कटाक्ष दिला लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून त्या गरिबांच्याच पदरात पडतील. मित्र हो, आजचं युग हे असं आहे की एक जण श्रीमंत बनत चालला आहे आणि गरीब हा गरीब बनत चालला आहे दिवसेंदिवस. मित्र हो, असं झालं नाही पाहिजे. मी ज्यावेळी गणेशोत्सव असतो त्यावेळी मी प्रत्येक गण प्रत्येक वर्षी गणपतीला आराधना करतो की देवा सुख दे, फक्त ते माझ्या एकट्याच्या घरात नको देऊ. एक वर्ष असं येऊ दे ना की प्रत्येकाच्या घरात तू गुण्यागोविंदानं आनंदानं त्या माणसानं, प्रत्येक घरातल्या माणसानं तुला अकरा दिवस सुखासमाधानानं ठेवलं पाहिजे. इतकं त्या घराला भर इतकं इतकं एवढंच दे घराला त्या भरभरून की त्यानं तुझ्यावरची श्रद्धा कायम ठेवून तुला अकरा दिवस त्यानं मुक्कामाला ठेवलं पाहिजे. असं प्रत्येकाच्या घरात होऊन दे. आणि तुझा सण एक वर्ष असं येऊन दे की तो सगळीकडे हर्षोल्लासात, म्हणजे डीजेवर वगैरे नव्हे, हर्षोल्लासात साजरा होऊ दे, अशी मी द्या दरवर्षी गणेशोत्सवात गणेशोत्सवात गणपतीकडे प्रार्थना करतो. पण माझं माझ्या अजून इतक्या वेळेला गा गाऱ्हाणी मांडून अजून तरी काही गणपत गणराया मला पावलेला नाही. भविष्यात कधीतरी तो पावेल अशी मला नस नक्की विच नक्की विश्वास वाटतो. कारण जेव्हा माझ्या अवतीभोवती अशी दुःख दिसतात तेव्हा मित्र हो, मला नेहमी त्याच्याकडे बघून वाटतं की अशी दुःख देवा देऊ नकोस. ठीक आहे, पाप पाप असेल, पुण्य असेल, कर्म असेल आपलं, ते आपल्याला भोगायला लागतंच, ते कोणालाही चुकलं नाही, मला मान्य आहे. पण त्याच्यातून ह्या लहान मुलांची तरी सुटका कर, कारण ते आपण लहान मुलं म्हणजे ही देवाघरची फुलं असं आपण नेहमी म्हणतो. ती देवा तुझ्या घरची जर फुलं असतील तर त्यांना तू पहिले जप आणि त्यांच्या आईवडिलांना एवढं दे की ते ह्या लहान मुलांच्या गरजा भागवू शकतील. किंवा मा जी अशी काही चांगली लोकं समाजात आहेत त्यांना तरी निदान गरीब ठेवू नकोस की त्यांना तरी ते तरी अशा लोकांसाठी, अशा मुलांसाठी काहीतरी मदत करतील. मित्र हो, हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण आहे की अशी मुलं जेव्हा दिसतील तेव्हा तेव्हा निदान आपण मंदिरातल्या दानपेटीमध्ये देवाला टाकतो काहीतरी, तो पूजा पुजारीच घेतो किंवा ते मंदिरच्या ह्याला जातं. तर मित्र हो, त्या देवामध्ये देव शोधण्यापेक्षा ही देवाघरातून आलेली फुलं जी आपण म्हणतो त्याच्यामध्ये देव शोधा, एवढंच आवाहन करतो. मित्र, हा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला याबद्दल निश्चित कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.